मी सजेस्ट करतोय, मी करतोय, मी
सँडविचला हेल्प केलंय, काय सांगालस? बाप रे, म्हणजे प्रत्येक पदार्थासाठी वेगळी क्रेज आहे इथं.
त्यांना ऑर्डर द्यायची. इथं तिने
ही भैयावाली भेळ नाही आहे एकतर.
नाही.
शुभ सकाळ मंडळी आणि पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मी उभा आहे आता भवानी मंडपासमोर. सकाळचे 8 वाजलेले आहेत. भवानी मंडपच्या उजव्या साईडला मला दिसतंय की बिंदू चौकाकडे जाणारा जो रस्ता आहे ना, तिथे खूप नाश्त्याचे असे स्टॉल्स लागलेले आहेत. सो तिथे मला बघायला मिळालं की ते धपाटे बनवत आहेत. धपाटे म्हटलं तर हे थाळीपीठचाच प्रकार आहे. धपाटे ते ट्राय करूयात. ते धपाटे म्हणजे थालीपीठच आहेत. ॲक्च्युली त्यांनी सांगितलं मला आता की गावांमध्ये हे धपाटे म्हणतात त्याला, आणि आता हेच नाव पॉप्युलर होत चाललं आहे. सो मला माहीत नव्हतं म्हणून मी तसं म्हटलं की हा थालीपीठचा प्रकार असावा, कारण थालीपीठच आहे. खोबऱ्याची चटणी आहे, पातळ अशी चटणी दिलेली आहे, सोबत दही आहे, परत उसळ आहे इथं, परत ठेचा आहे आणि ही खोबऱ्याची चटणी जी ऑरेंज कलरमध्ये मिळते ना ती आहे. बघूयात खाऊन कसं लागतं. ऑथेंटिक थालीपीठ आहे. नो डाऊट महाराष्ट्रामध्ये कुठेही गेला तर थालीपीठ हे चांगलंच बनेल, कारण ही डिशच आपली यार, महाराष्ट्रातली डिश आहे. धने पावडर जी आहे ना ती खूप घातलेली आहे, त्याचा फ्लेवर जो आहे तो हायलाईट होतो आहे आणि त्याची टेस्ट तुम्हाला आधी येईल. आणि हेच आपण आता ठेच्यासोबत ट्राय करून बघूयात. ठेच्यासोबत खूप भारी लागेल, कॉम्बिनेशन खतरनाक आहे ठेच्यासोबत. ठेचा आणि दहीसोबत जर हे खाल्लं ना खूप भारी झालं अजून, मस्त, अप्रतिम चव, अप्रतिम. आणि हे पूर्ण कुरकुरीत आहे, पूर्ण भाजलेलं आहे आणि असं क्रिस्पी झालेलं आहे ते. हे बघा, पुरं क्रिस्पी झालेलं आहे. त्या खोबऱ्याच्या चटणीसोबत मी ट्राय करून बघतो कसं लागतं.
खोबऱ्याच्या चटणीसोबत स्वीटर व्हर्जनमध्ये जातं हे थोडं. तुम्ही ठेचा आणि जी दही आहे ना त्याच्यासोबत खूप चांगलं कॉम्बिनेशन आहे. पण ज्यांना स्वीटर व्हर्जन आवडतं ना त्यांना खोबऱ्याच्या चटणीसोबत हे आवडेल, असा विषय आहे. Must try. आणि हे लोकेशन आता तुम्हाला इथे खूप सारे असं थालीपीठ आणि आप्पे वगैरे बनवताना दिसतील. सो सकाळी नाश्त्यासाठी खूप चांगलं. काय याची प्राईस काय आहे थालीपीठची? 50 रुपये. 50 रुपयामध्ये एका माणसासाठी खूप चांगला नाश्ता, भारी, लय भारी. सो धपाट्यासोबत जी उसळ होती ना ती ओके काइंड लाईक होती, त्यामुळे त्याच्याबद्दल मी काहीच बोललो नाही. पण दही आणि ठेचा जो आहे त्याचं कॉम्बिनेशन खूप छान आहे धपाट्यासोबत. सो इथं आल्यानंतर भवानी मंडपच्या साईडला तुम्हाला ते स्टॉल्स दिसतील, तिथे धपाटे हे मस्ट ट्राय आहेत. सो आता देवीचं दर्शन घेऊयात, चला.
आई ग लक्ष्मी आई तुझा सोन्याचा जुबा, आई ग लक्ष्मी आई तुझा सोन्याचा जुबा, तुझ्या ग दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा, तुझ्या ग दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा, तुझ्या ग दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा.
शुभ संध्या मंडळी. आणि आता अंबाबाईचं दर्शन वगैरे घेऊन आम्ही असा प्लॅन केला आहे की कोल्हापूरच्या खाऊ गल्लीमध्ये आम्ही जाणार आहोत आणि तिथले पॉप्युलर स्पॉट्सपैकी काही दोन स्पॉट्स, राईट, दोन पॉप्युलर स्पॉट्स आम्ही कव्हर करणार आहोत.
दोन स्पॉट.
आणि त्याच्यामध्ये राजाभाऊ भेळ ही कंपल्सरी आहे इथं आल्यानंतर. इथला राजाभाऊ आता तिथं शिफ्ट झाला म्हटलास तो.
तिथं शिफ्ट झालं दुसरं
तर आता मला सांग की हे खाऊ गल्ली एक्झॅक्ट लोकेशन कुठं आहे?
शाहू मैदान, नियर शाहू मैदान. शाहू मैदान हे फेमस आहे आपल्या इथं कोल्हापूरमध्ये, कुस्तीचं मैदान ज्याला म्हणतो.
ओके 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 तर पहिला आपण इथे यायच्या आधी राजाभाऊ भेळ कव्हर करूयात, नंतर इकडे येऊयात. चला. राजाभाऊ भेळ जी होती ती इथं खाऊ गल्लीत होती ना पहिला?
हां, खाऊ गलीत होते.
मी लास्ट टाइम ट्राय केलो होतो.
बरोबर,
आता इथं म्हणजे ही कुठल्या एरियामध्ये शिफ्ट झाले?
तिथंच आहे आपल्याला राजाभाऊ पहिला खाऊ गली पाठीमागे राहते आपली.
हां
तिथूनच जरा बाहेर आपला मेन रोडला आलेले आहे. म्हणजे मिरजकर तिकटी ते बिंदू चौक हा जो रस्ता आहे मेन, तिथंच मेन राजाभाऊ तिथं आलेला आहे.
हां ओके. चवीत काय बदल झालाय का राजाभाऊच्या?
चवीत काही बदल नाही, जशी आहे तशी आहे. आता तू पण बघू शकतोय गर्दी किती आहे.
तर मला वाटतंय की आम्हाला वेळ लागणार आहे खूप, कारण खूप गर्दी, वरती जायला देत नाहीत का तिथपर्यंत?
विचारायला लागेल,
का नंबर वाईज घ्यायला लागतंय?
समोर उभा राहायला लागते, तिथून काय असेल ते घ्यायचं, त्यांना ऑर्डर द्यायची.
बाप रे, म्हणजे प्रत्येक पदार्थासाठी वेगळी क्रेज आहे इथं.
तिथं तिने तयार करून ठेवलेले आहे ऑलरेडी, पॅकिंग वगैरे सगळं तयार करून ठेवलं.
अच्छा, म्हणजे पहिला असं कसं बनवून डिरेक्टली देत नाहीत काय?
नाही नाही नाही, आतमध्ये बनवलेले असतात ते, पॅकिंग तिथं तयार करून ठेवले त्यांनी त्यासाठी.
हा, म्हणजे 1965 साली याची सुरुवात झाली होती त्याच्यानंतर त्यांचं जनरेशन, हे दुसरं जनरेशन आहे ना, सेकंड जनरेशन आहे हे सेकंड.
त्यांचं पुढचं यांची मुलं पण अजून बघतात, ते पण करतात.
अच्छा, म्हणजे हे सेकंड जनरेशन आणि थर्ड जनरेशन आता मुलं सुद्धा बघतायत.
थर्ड जनरेशन पण बघतात.
हो माय गॉड. ही एकच टाईपची भेळ आहे का, म्हणजे काय व्हरायटीज आहेत?
भेळ आहेत, व्हरायटी पण आहे इथं.
हां,
आता जी आपण घेतली ती फक्त एक स्पेशल भेळ त्यांची घेतलेली आहे, स्पेशल लिक्विड भेळ.
ओके, ही स्पेशलवाली आहे.
भेळ याची प्राईस आहे 40 रुपीज.
प्राईस काय याचं? 40 रुपये.
हां,
चला, हे पेपरमध्ये तर दिलेलंच आहे. एक नॉस्टॅल्जिया फील येतोय ना, म्हणजे आम्ही लहानपणी कसं रंकाळ्यावरती खायचो तसं आहे. आणि स्पून दिलेलं नाही आहे.
काय वाटते टेस्टच्या बाबतीत?
चिरमुरे आपल्याला बेळगाव साईडला जे मिळतात ना ते वेगळे आणि हे वेगळे आहेत.
हां, बरोबर.
म्हणजे जाड चिरमुरे आहेत आणि सॉगी झालेलं नाही आहे.
हां,
आणि ही भैयावाली भेळ नाही आहे एकतर, आणि हे स्वीटर साईडमध्ये आहे, थोडं स्पायसी नाही आहे, स्वीटर साईडमध्ये आहे.
नाही, बरोबर.
त्याच्यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा घातलेली आहे.
सगळं आहे.
हे सुद्धा त्या भेळमध्ये आपल्याला बघायला मिळते. हिरव्या मिरचीची चटणी असते सेपरेटली, ते घालतात. क्रंचीनेस आहे, त्याच्यामुळे अजून मज्जा येते खायला. एक एकदा काय होतं की भेळ अशी सॉगी होऊन जाते, मजा येत नाही.
सॉगी असते, बरोबर. त्यामध्ये खायला नको वाटत.
सो ज्यांना स्वीटर साईड अशी भेळ आवडते ना त्यांच्यासाठी ही भारी आहे. तर नो मॅटर त्यांच्याकडे व्हरायटीज आहेत, तू जसं म्हटलंस व्हरायटीज आहेत, खरं स्पेशलवाली ट्राय करूया म्हणून आपण हे घेतलेलं आहे.
आहेत आहेत आहेत, भरपूर आहेत. बरोबर.
की जनरली जी भेळ खातो ती नाही आहे. आलात तर हे मिस नाही केलं पाहिजे. राजाभाऊ इथं मिस केलं नाही पाहिजे.
राजा भाऊ.
मस्त आहे भेळ, जबरदस्त आहे, जबरदस्त आहे. बेळगावमध्ये आपल्या खाऊ गल्ली असा प्रकारच नाही आहे, खाऊ कट्टा आहे, पण इथं अख्खी चक्की खाऊ गल्ली आहे.
हां हां.
मला सांग की इथं एक्झॅक्ट असे कुठले फेमस स्पॉट्स आहेत जे ट्राय केलेच पाहिजेत?
आता हे इथं जे आहे ते कीर्ती सँडविच म्हणून आहे.
कीर्ती सँडविच, सँडविचला हाईप केलंय.
सँडविच हे आपल्याला इथं सँडविच, त्यांच्या इथलं सँडविच खाऊन बघ, एकदम बेस्ट वाटेल तुला खाल्ल्यानंतर.
अरे तिथं जास्त, मला तिथंच जास्त करून गर्दी दिसायला, आता बाकीचं खाली खाली दिसायलंय.
हां, तिथंच आहे, कारण ते एकदम बेस्ट आहे ते.
आता मला सांग, सँडविच नक्की कुठलं ट्राय करायचं? व्हरायटीज ऑफ सँडविच आहे तिथं, कुठलं ट्राय करायचं?
बरोबर. इथं आता जर तू म्हटलास तर एक ग्रिल सँडविच बेस्ट आहे.
Grill sandwich जास्त करून मोस्ट सेलिंग, म्हणजे जास्तीत जास्त सेलिंग.
grill sandwich मस्त लागतं. मोस्ट म्हणजे आता माझं जर सजेशन असेल, मी इथून जे करतोय कायम दरवेळी, ते ग्रिल सँडविच घेऊया.
हां, मग ग्रिल सँडविच घेऊया.
ट्राय कर एकदा, ट्राय कर.
चला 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 चला.
चल.
तर हे आहे ग्रिल्ड सँडविच, 90 रुपये याची किंमत आहे. ह्याच्याबरोबर हिरवी चटणी पण दिलेली आहे आणि सॉस पण आहे.
हां, सॉस पण.
दोन्ही पण चटणी अशा मिक्स करतो आणि हा पहिला बाईट. अरे आतमध्ये चीज भरभरून आहे, कंजूसी नो कंजूसी आहे.
काय वाटतं आता तुला? नो कंजूसी.
हा चीज खूप सारं घातलं आहे. मी तिथे व्हिडिओ करताना पण बघितलो, मी खूप सारं चीज घातलं आहे आणि टेस्टला ठीक नॉर्मल आहे.
बरोबर. हां.
सो मला वाटतं खाण्याचे शौकीन जे असतात ना त्यांच्यासाठी हा स्पॉट आहे.
स्पॉट.
आणि एकतर हे ना ब्रेड जो आहे तो 3 लेयर्स आहे बघ, 3 लेयरचे ब्रेड आहेत.
तीन लेअर आहेत.
आतमध्ये जे काय घातलं ना सगळं घोळलं जातं आहे त्या चीजमुळे.
हां,
चीज खूप सारं घातलेलं आहे त्याच्यामुळे.
बरोबर.
हां, मस्ट ट्राय जे आहे ना ते राजाभाऊचं आहे. इथं विषय नाही आहे, तुम्ही इथे आला तर मस्ट ट्राय जे आहे ते राजाभाऊच आहे.
हां, ते राजाभाऊ भेळ ती स्पेशलच आहे.
बाकी तुम्ही काय पण ट्राय करा, ते आपल्या आपल्यावरती आहे.
स्पेशल भेळ आहे ती.
माझ्यासाठी हे सँडविच ओके ह्या कॅटेगरीमध्ये आहे.
हां,
तर कोल्हापूरच्या खाऊगलीत आल्यानंतर तुम्हाला हे 2 स्पॉट्स नक्की ट्राय करायचे आहेत. आणि राजाभाऊ भेळ जे आहे ते मस्ट ट्राय आहे, ते पर्याय असं नाही आहे तुमच्यासाठी, ते कंपल्सरी, हा कंपल्सरी आहे.
कंपल्सरी म्हणलं तरी काय वाईट नाही.
राजाभाऊ हे ट्राय केलंच पाहिजे इथं आल्यानंतर. आणि ते या, ते दोन्ही पण ट्राय करा आणि तुम्हाला कसं वाटलं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि हाईप करायला विसरू नका. हाईप केल्याने जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ अजून रीच होईल. See you in the next video.
जगात भारी कोल्हापुरी,
हा टॅगलाईन मारला डायरेक्ट.
पर्याय नाही त्याशिवाय.
<laughs>